मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या पुढाकाराने ऐरोली येथील शिवसेना पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात करण्यात आले. यावेळी आयोजित शानदार सोहळ्यात जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांना उपस्थित बहिणींनी राखी बांधून रक्षाबंधन पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी सांगितले की, राज्यातील सर्वाधिक कार्यतत्पर आणि धाडसी निर्णय घेणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही महत्त्वाकांक्षी योजना लागू केल्याने राज्यातील सर्वसामान्य महिला भगिनींना 1500 रुपयाचा लाभ दर महिना होणार आहे. यामुळे महिला भगिनींना आपले कुटुंब चालविण्यासाठी मोठा आर्थिक हातभार लागणार आहे. ही योजना यापुढेही अशीच अविरतपणे सुरू राहणार असल्याची ग्वाही जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी दिली. विजय चौगुले यांनी विरोधकांवर यावेळी सडकून टीका केली. विजय चौगुले हा बहिणींच्या सुखदुःखात सदैव खंबीरपणे पाठीशी उभा राहतो. माझे शिवसैनिक दिवस-रात्र जनसामान्यांच्या सेवेला तत्पर असतात. विरोधक साधा फोनही उचलत नसून केवळ आपण काम करत असल्याचा दिखावा करत असतात. येणाऱ्या काळात अशा लोकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय नवी मुंबईची जनता स्वस्थ बसणार नसल्याचे चौगुले यांनी सांगितले.
मला काय याची दोषीची जास्ती नाही. आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी लढायला तयार आहोत आणि लढतोय. शेवटी आज आम्ही हातामध्ये ज्यावेळेस हे राख्या बांधून घेतल्या आहेत ना, आणि आज राखी बांधायला आमच्या बहिणी आल्यात ना, त्यांना माहिती आहे की एक एक भाऊ म्हणून विजय चौगुले 24 तासामध्ये रात्री अपरात्री कधीही फोन करा, विजय चौगुले हा त्यांच्यासाठी फोन उचलणारच. आणि त्यांना ज्या काही हॉस्पिटल असतील, वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स असतात, त्यावेळेस रात्री त्या ठिकाणी माझा मनुष्य पोहोचणारच. अशा पद्धतीने आपण राहायला लागतो. आणि पब्लिक कॅरियर फोन हा विजय चौगुलेचा. जेवढ्या बहिणींनी राखी बांधून घेतलेत ना, तेवढ्या बहिणींना जाऊन विचारा की बाबा, तुम्हाला फोन नंबर तरी माहित आहे का? हेच फक्त फरक आहे विजय चौगुले आणि लोकांमध्ये. मी कोणाची नावं नाही घेत, चांगल्या दिवशी मला नावं कोणाची घेण्याचं, पण माझ्यामध्ये आणि दुसऱ्यांमध्ये हा फरक आहे की आमचंच फोन हा गल्लोगल्ली सगळीकडे असतो आणि रात्री रात्री अपरात्री कधी फोन केला तर उठून विजय चौगुलेची सर्व्हिस तिथे द्यायला माणसं जातात ना, तर स्वतः विजय चौगुले रात्री बॉडीगार्ड घेईल आणि उठून हॉस्पिटल पर्यंत पोहोचेल, कुठेही पोहोचतो. आणि ज्यांनी राख्या काल बांधून घेतल्यात ना, त्यांना फक्त विचारा की राखी बांधले तुम्ही, पण ते तुम्हाला नंबर तरी माहित आहे का आणि नंबर तरी आहे का? फक्त हाच आहे, लोकांची सेवा करणे आणि सामाजिक काम करणं. फक्त दिखावा करणं हा कर्तव्य नाही. दिखावा न करता सामाजिक सेवा करा, हेच माझं म्हणणं आहे.